Congress कार्यालय कोल्हापूर जिल्हा अनुजाती विभागाची दिनांक 25 ऑगस्ट 2024 रोजी महत्त्वपूर्ण बैठक पार पडली. या बैठकीत संविधान रक्षण रॅली माणगाव ते कोल्हापूर काढण्याचे ठरवण्यात आले. यासाठी सर्व तालुका अध्यक्ष सरदार कांबळे, विनोद पवार, सर्जेराव कामत, राजसह BK, Rishikesh Shikaldar, Rahul Kamble, Mahendra Pandav, Suraj Mali, Sumit Kadale, Prakash Kamble यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला व नेटके नियोजन करण्याचे ठरवले. रॅलीचा मार्ग व तारीख याबाबत वरिष्ठ पातळीवर चर्चा करून कळवण्यात येणार असल्याचे अध्यक्ष प्राध्यापक वसंतराव चांदूरकर यांनी सांगितले. सदर बैठकीस प्रदेश सचिव माननीय अरविंद कुरणे, विजयकुमार भोसले, चंद्रकांत कामत, प्रकाश कांबळे, अर्जुन चाफोडीकर, BK Kamble, उपाध्यक्ष सुकुमार कोठावळे व सर्व तालुका प्रतिनिधी उपस्थित होते. राधानगरी तालुका अध्यक्ष संभाजी कांबळे यांनी आपल्या मनोगतात संविधानाला बळ देण्यासाठी रॅलीचे नेटके नियोजन करण्यावर भर दिला जावा यावर सविस्तर मत मांडले. आभार पश्चिम विभाग प्रतिनिधी व जिल्हा उपाध्यक्ष सुजित कुमार माळगे यांनी मांडले. आमच्या प्रतिनिधी भारत जमनेसह पाहत रहा N51 News.